नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मला असं बोलायचं आहे की जर आपल्या घरातलं कुठलं सामान संपलं तर जसं की भाजी संपली, साखर, कढीपत्ता, चहापत्ती, साखर, तांदूळ, तेल म्हणजे वगैरे भरपूर अशा साऱ्या गोष्टी आहेत की त्या संपलेल्या आहेत. तर आपण आणायला दुकानात जातो का, तर आपल्याला माहिती आहे त्या गोष्टी दुकानात आपल्याला मिळतात. तर तसंच आपलं आहे ना मैत्रिणींनो की आपल्याला म्हणजे कधीकधी निराश वाटतं, कधीकधी राग येतो, कधीकधी खूप रस रडावंसं वाटतं, एक्स्ट्रीम लेवलला कोणाशीच बोलूशी वाटत नाही. तर नक्कीच आपल्याला काय हवं आहे हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं की छंद जोपासा. माझंच उदाहरण सांगते की मी खूप वर्ष झाले मला लिखाण करायला खूप आवडतं. तर मी विसरूनच गेले की मला लिहायला येतं, मला कविता येते आणि मी आता सुरू केलं, ते छान वाटतं. तर तुम्ही देखील तुमचे तुमचा कुठलाही छंद असू दे, छंद म्हणजे असं नाही आहे की तो छंदच असला पाहिजे. कोणाला गुणगुणायला आवडतं, कोणाला गाणी लावून डान्स करायला आवडतो, कुणाला कॉर्ड लावून गाणं म्हणायला आवडतं, कोणाला पाककलाची आवड असते, कोणाला चित्रकला, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. आणि बऱ्याचदा असं आयुष्यात होऊन जातं की तो माझ्याबरोबर आला तर बरं होईल. म्हणजे आपण ना प्रत्येक वेळी कोणाच्या ना कोणाच्या साथीची, म्हणजे थोडक्यात काय म्हणता येईल त्याला, की कोणीतरी आपल्यासोबत हवं असतं किंवा आपण कोणासाठी तरी थांबलेलो असतो. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, कधीही कोणीही कोणासाठीही थांबलेला नसतो. आपणच वेडे असतो की आपण त्याची वाट बघत असतो. आता मैत्रिणीचीच, जसं की एखादी मैत्रीण असते, क्लोज असते, मग नंतर काही कारणास्तव आपण मात्र क्लोज तिला समजत असतो, पण काही कारणास्तव ती पुढे निघून जाते फार आणि नं आपण आहे तिथेच राहतो. मग आपल्याला समजतं की आपण तिच्यासाठी इतके महत्त्वाचं नाही आहे, आपण का तिला एवढं प्रिटेंड करतो आहे, म्हणजे एवढं महत्त्व का देतो आहे. तर तसं नाही आहे काही. स्वतःबरोबरच स्वतःची फ्रेंडशिप करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कधीतरी जा ना स्वतःचीच, म्हणजे एक स्वतःलाच डेटला घेऊन जा, पिक्चर बघा, कोणाला बर्गर पिझ्झा खावंसं वाटतंय, लंच डिनर मस्तपैकी सजा. म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की त्याला आपण कोणावरती अवलंबून न राहता आपण आनंदी कसं राहायचं हे आपल्यावरती डिपेंड असतं. की कोणाला केस कट करायला आवडतात, कोणाला केस मोकळे सोडायला आवडतात, बिनधास्त करा. आणि मला आत्ता कळलेलं आहे की ते चार लोक असतात ना, ते फक्त बोलायला असतात, त्याच्यामुळे जगून घ्या, एन्जॉय करा. Thank you.